नमस्कार शेतकरी मित्रांनो, Marathi Kopra यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आपल्या शेतीसाठी विजेची समस्या संपवणारी आणि खर्च कमी करणारी मागेल त्याला सौर कृषी पंप योजना पुन्हा सुरू झाली आहे. तर चला, कोणते दस्तावेज लागतात, किती भरणार रक्कम आहे आणि कोण पात्र आहे सगळं समजून घेऊया. मित्रांनो, अर्जासाठी लागणारे कागदपत्रे: आधार कार्ड, मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. बँक पासबुक, ते पण सक्रिय खाते पाहिजे. एक पासपोर्ट साईज फोटो, सातबारा उतारा आपल्याकडे सहज उपलब्ध करून दिला जाईल. सामायिक शेती असल्यास संमतीपत्र. मित्रांनो, महत्त्वाची टीप, विहीर उतारा आवश्यक आहे. भरणार रक्कम OBC साठी, जनरल आणि OBC शेतकऱ्यांसाठी फक्त 10% भरणार रक्कम आहे. मित्रांनो, 3 HP मोटरसाठी 22,000 रुपये, 5 HP मोटरसाठी 30,694 रुपये आणि 7.5 HP मोटरासाठी 43,000 रुपये. हे दर सरकारची 90% सबसिडी मिळाल्यानंतरचे आहेत. SC आणि ST साठी विशेष सवलत पण आहे. मित्रांनो, SC आणि ST शेतकऱ्यांसाठी सबसिडी आणखी वाढ, फक्त 5% भरणार रक्कम आहे. 3 HP मोटरसाठी 11,000, 5 HP मोटरासाठी 15,500 रुपये, 7.5 HP मोटरासाठी 21,500 रुपये. यामुळे पंप जवळजवळ मोफत मिळत असल्याचं म्हणायचं हरकत नाही. शेवटची माहिती मित्रांनो, अर्ज प्रक्रिया सुरू आहे. दस्तऐवज पूर्ण ठेवा. प्रथम येणाऱ्यास प्राधान्य पण दिले जाणार आहे. जर तुमचे अजून प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.